नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आली आहे की बरेच विद्यार्थ्यांचं मला मेसेजेस येत आहेत कमेंट बॉक्समध्ये की मॅडम, तुम्ही प्रत्येक कॉलेजचा रँक वाईज आणि मार्क जे कट ऑफ किती होता 2023मध्ये त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ करतच आहात, पण त्याचबरोबर आम्हाला फी स्ट्रक्चरबद्दल पण थोडीशी माहिती द्या आणि त्या अनुषंगाने तुम्ही व्हिडिओ करून आम्हाला थोडीशी माहिती द्या डिटेलमध्ये. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, इथे एक मी कॉलेजचं नाव काढलेलं आहे, तर Prakash Institute of Medical Science and Research, Islampur, म्हणजेच हे सांगली जिल्ह्यामध्ये येतं विद्यार्थी मित्रांनो. तर हे प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सबद्दल आज मी तुम्हाला पूर्ण अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती फीस कॉलेजची राहणार आहे आणि त्याचं हॉस्टेल, मेस किती, एकंदरीत इतर खर्च किती टोटल येतो, तर त्याच आज अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही पाहू शकता, अगदी मी फी स्ट्रक्चर पण काढलेलं आहे. तर इथे तुम्हाला दिसेलच की फी पर इयर 2023मध्ये किती होती. तर इथला हा कोटा आहे, इथे फी दिलेली आहे आणि इथे इंडियन सिटी आणि हे नॉन इंडियन म्हणजेच NRI कोठा. तर आपल्या इंडियन विद्यार्थ्यांना किती फी लागणार आहे आणि नॉन इंडियन विद्यार्थ्यांना किती फी लागणार आहे, तर तिथे दिलेलं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, अगदी फी रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आहे आणि इथले रुपीज आपण इंडियन मधले आपण इथं पाहू शकतो. तर हे प्रत्येक वर्षाला इयरली फीस आहे. तर हे प्रत्येक वर्षाला किती फीस अशी हे 4.5 वर्ष लागणार आहे की आपण पाहू शकतो की पहिल्या वर्षाला फर्स्ट इयर MBBSला 4,84,000 ही फर्स्ट इयरची आपली फीस आहे. आणि जे NRI म्हणजे आउट ऑफ इंडियाचे जे विद्यार्थी असतात आणि ते विद्यार्थी इथे NRI कोठ्यामधून MBBSसाठी ॲडमिशन करतात, त्या विद्यार्थ्यांसाठी हे 24,20,000 ही फीस राहणार आहे. तर पुढे तुम्हाला मी आणखीन दाखवू इच्छिते. तर इथे कशाप्रमाणे आपल्याला फी स्ट्रक्चर आहे ते इथे अगदी स्क्रीनशॉटवरती मी तुम्हाला झूम करून दाखवते की म्हणजे तुमच्या एकंदरीत लक्षात येईल की किती आपला हा total fee structure category wise जाऊ शकतो. ओके, तर इथे तुम्ही पाहू शकता, हे कॅटेगरी आहे. इथं open category, SC, ST, VJNT, OBC, ESBC आणि EBC अशा हे प्रत्येक कॅटेगरी वाईज मी अगदी ट्युशन फीस आणि प्रत्येक डेव्हलपमेंट फीस कोणत्या कोणत्या कॅटेगरीला किती लागणार आहे अगदी या व्हिडिओच्या माध्यमात तुम्ही झूम करून पाहू शकता. तर इथे ट्युशन फीस ओपन कॅटेगरीला दिलेली आहे, 4,40,000 इथे फीस दिलेली आहे. तर SC कॅटेगरीला काहीच नाही आणि STला पण काहीच नाही आणि VJNTला पण काहीच नाही. ओके, आणि OBCला 2,20,000 म्हणजे 50% इथे सवलत OBC कॅटेगरीला मिळालेली आहे. आणि SBCला पण इथे फी काही नाही आणि EBCला 2,20,000 इथे फी स्ट्रक्चर दिलेलं आहे. आणि पुढे तुम्ही डेव्हलपमेंट फीस पाहू शकता की इथे ओपन कॅटेगरीला 44,000 डेव्हलपमेंट फीस आहे. तर SCला पण काही नाही, STला पण नाही आहे आणि VJNTला 44,000, 44,000 हे डेव्हलपमेंट फीस ठेवलेली आहे. तर सेम OBCला पण 44,000 डेव्हलपमेंट फीस ठेवलेली आहे. तर SBCला पण 44,000च डेव्हलपमेंट फीस ठेवलेली आहे. ते EBCला 22,000, म्हणजे 50% इथे कमी केलेली आहे, 22,000 दिलेली आहे. आणि पुढे तुम्ही लायब्ररी डिपॉझिट पाहू शकता तुम्ही. तर हे 10,000 डिपॉझिट आहे, पण हे रिफंडेबल आहे. म्हणजे हे तुम्हाला 4.5 वर्षाचा कोर्स कंप्लीट आपला झाला नंतर हे 10,000 तुम्हाला डिपॉझिट रिफंडेबल, म्हणजे रिटर्न भेटत असतात हे ओपन कॅटेगरीला. आणि SC कॅटेगरीला पण 10,000 जे फीस डिपॉझिट घेतात ते पण रिफंडेबल दिलेलं आहे. आणि इथे STला पण 10,000 रिफंडेबल दिलेलं आहे आणि VJNTला पण 10,000 रिफंडेबल आहे. तर OBCला पण 10,000, 10,000 रिफंडेबल आहे. SBCला पण 10,000 रिफंडेबल आहे आणि EBCला पण 10,000 रिफंडेबल आहे. त्यामुळे प्रत्येकाला सेम, प्रत्येक कॅटेगरीला 10,000 फी ठेवलेली आहे तरी आणि ती पण रिफंडेबल, रिफंड करणार आहेत ते कॉलेज. आणि पुढचं तुम्ही लॅबोरेटरी डिपॉझिट पाहू शकता, इथे 40,000 आहे. प्रत्येक कॅटेगरीला पण तुम्ही ते पाहू शकता, 40,000च दिलेलं आहे आणि प्रत्येक कॅटेगरीला रिफंडेबल त्यांनी असं इथे मेन्शन केलेलं आहे. म्हणजे हे 40 प्लस हे 10, म्हणजे प्रत्येक कॅटेगरीला 50,000. जेव्हा आपण कॉलेज कंप्लीट होतं, आपलं फायनल इयर होऊन, इंटर्नशिप होऊन, आपण जेव्हा आपलं कंप्लीट होऊन आपण जातो, तेव्हा हे 50,000 विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला रिफंडेबल फीस मिळणार आहे. आणि पुढे तुम्ही कॉशन मनीचा विचार केला तर हे पण तुम्ही ते पाहू शकता, इथे 3 लाख रुपये आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये इथे 3-3 लाख रुपये दिलेत आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये पण इथे रिफंडेबल दिलेले आहेत. हे म्हणजे फक्त आधी डिपॉझिट घेतात 3,50,000, पण नंतर हे पूर्ण तुम्हाला रिफंड केली जाते. तर जवळजवळ इथं ओपन कॅटेगरीला तुम्ही पाहू शकता टोटल खर्च जवळ इथं दिलेला 8,34,000 हा ओपन खर्च दिलेला आहे ओपन कॅटेगरीचा. तर SC कॅटेगरीला 3,50,000 दिलेला आहे. तर STला पण 3,50,000 दिलेला आहे. VJNTला पण 3,94,000 दिलेला आहे. तर OBCला 6,14,000, तर SBCला 3,94,000, तर EBCला 5,92,000. तर ह्याप्रमाणे पूर्ण अगदी कॅटेगरी वाईज त्यांना फीस दिलेली आहे. आणि पुढे आपण तुम्हाला आणखीन एक मी तुम्हाला अगदी हॉस्टेल फीसचं डिटेल याच्याबद्दल पण सांगणार आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांचा हा डाऊट आहे की मॅडम, हॉस्टेल चार्जेस किती असतात, मेस चार्जेस किती असतात किंवा इतर कसे कसे चार्जेस आहेत. तर त्याप्रमाणे हा तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनशॉटवरती पाहू शकता. तर अगदी त्या हॉस्टेल फीस काढलेली आहे. अगदी हॉस्टेल फीस प्रत्येक कॅटेगरीला सेम असते. म्हणजे जे आपले ओपन कॅटेगरी, OBC, EWS आणि SC category, ST, VJNT ह्या प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेमच फीस असते, हॉस्टेल फीस आणि मेस फीस. तर इथे हॉस्टेल फीस तुम्ही पाहू शकता, एका वर्षाला 1,25,000 ही हॉस्टेल फीस आहे. आणि मेसचा जर विचार केला तर एका वर्षाला 75,000 हा मेसचा चार्ज आहे. आणि हॉस्टेल डिपॉझिट ते घेत असतात 1 लाख रुपये आणि मेसचा पण डिपॉझिट ते 50,000 घेत असतात. आणि प्रकाश ॲल्युमिनी अकॅडमिक क्लब हे 1 लाख रुपये आहे. तर हे टोटल तुम्ही पाहू शकता, तर 4,50,000 रुपये हे टोटल अगदी हॉस्टेलचे फीस तिथे त्यांनी डिटेल दिलेलं आहे प्रत्येक वर्षाला.
तर ओके, तर हे सगळं तुम्हाला मी अगदी Prakash Institute of Medical Science Research आणि हॉस्पिटल इस्लामपूर म्हणजे सांगलीमधलं हे कॉलेज आहे. तर इथला पूर्ण अगदी तुम्हाला मी Fee Structure पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर हे कॉलेज तुमचं हे पाहू शकता इस्लामपूरचं आणि कोणतं कॉलेज आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क बऱ्यापैकी पडलेले आहेत आणि त्यांना हे MBBSचं प्रायव्हेट कॉलेज समजा मिळत असेल तर त्या विद्यार्थ्यांना एकंदरीत लक्षात आलं असेल की त्यांना ओपन कॅटेगरीला किंवा आपल्या जे कॅटेगरीमधले विद्यार्थी SC STचे आहेत तर त्यांना किती विद्यार्थ्यांना फी लागणार आहे प्रत्येक वर्षाला. तर त्या अनुषंगाने मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे डाऊट क्लिअर झाली असतीलच आणि ज्या काही विद्यार्थ्यांना आणखीन डाऊट आहे त्यांनी नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेलाच आहे. तर हे पूर्ण मी सांगली-इस्लामपूर MBBSच्या कॉलेजचं Fee Structure पूर्ण आज डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यामध्ये कॉलेज, हॉस्टेल, मेस आणि इतर हा जो काही खर्च आहे त्याच्याबद्दलही तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं आहे. आणि काही विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर नक्कीच आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून अगदी डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमचा पेड काउन्सिलिंग घ्यायची इच्छा आहे तरी नक्कीच आम्हाला जॉईन होऊन आमचा पेड काउन्सिलिंग तुम्ही घेऊ शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. ओके मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.